पारखी ही माझी कविता शशीनी या माझ्या कविता संग्रहातील. आई बापाची मुलं, आई बापाची मुलं म्हातारपणात त्यांच्याजवळ नाही. आज आईबापाची बरीचशी मुलं त्यांच्या म्हातारपणात जवळ नाही. ही खरे तर आजची समस्या आहे. ही खरे तर आजची समस्या आहे. सुखाच्या पौर्णिमेचा उजेड, सुखाच्या पौर्णिमेचा उजेड नाहीसा झालाय. सुखाच्या पौर्णिमेचा उजेड नाहीसा झालाय. दुःखाची अंधकारमय ही अमावस्या आहे. दुःखाची अंधकारमय ही अमावस्या आहे. स्वार्थीच झाली सारी दुनिया, स्वार्थीच झाली सारी दुनिया, कुणीच कुणाचे उरले नाही. स्वार्थीच झाली सारी दुनिया, कुणीच कुणाचे उरले नाही. मनाचा कोंडमारा होतोय आई बापाच्या मनाचा कोंडमारा होतोय, आनंदाचे गीत स्फुरले नाही. मनाचा कोंडमारा होतोय, आई बापाच्या मनाचे आनंदाचे गीत स्फुरले नाही. एका घरात राहून सुद्धा, एका घरात राहून सुद्धा माणसाची मनं जुळलीच नाही. एका घरात राहून सुद्धा माणसांची मनं जुळलीच नाही. हसत खेळत जीवन जगणारी, हसत खेळत जीवन जगणारी कुटुंब मी आज पाहिलीच नाही. हसत खेळत जीवन जगणारी कुटुंबे मी पाहिलीच नाही. काही अपवाद वगळून काही कुटुंब बोटावर मोजल्यासारखी आनंदाने जगणारी आहे. शेजारी पाजारी एकमेकांना, शेजारी पाजारी एकमेकांना नुसते टकमक बघतात. आज शेजारी पाजारी एकमेकांना नुसते टकमक बघतात. सुख असो की दुःख असो आतच दाबून ठेवतात. सुख असो की दुःख असो आतच ते दाबून ठेवतात. बसत नाहीत एकमेकांजवळ आई आणि मुलं मुली. आज बसत नाहीत एकमेकांजवळ मुलं आई आणि मुलं मुली. लग्न होऊन एका महिन्यातच वेगळ्या पेटवतात मात्र चुली. लग्न होऊन एकाच महिन्यात वेगळ्या पेटवतात मात्र चुली. लग्न होऊन एकाच महिन्यात वेगळ्या पेटवतात मात्र चुली. माणसांची माणुसकी, माणसांची माणुसकी संपलेली सारी घरे. माणसांची माणुसकी संपलेली सारी घरे. माणसांची माणुसकी संपलेली घरे असूनही नसल्यासारखी. माणसाची माणुसकी संपलेली आणि घरे असूनही नसल्यासारखी. रक्ताची नातीही झाली, रक्ताची नातीही झाली आज एकमेकांना पारखी. रक्ताचीही नाती झाली आज एकमेकांना पारखी. रक्ताचीही नाती झाली आज एकमेकांना पारखी. आज एकमेकांना पारखी.